हॅलो एव्हरीवन, आज आपण पुढचे विचारसूत्र शिकणार आहोत, ते म्हणजे मनुष्यावर इतरांच्या विचारांचा तोपर्यंत परिणाम होत नाही जोपर्यंत ती व्यक्ती त्या विचारांचा परिणाम होऊ देत नाही. मला तरी वाटतं हा विचार मॅम ॲक्च्युली खूप महत्त्वाचा आहे, कारण या जगात साठ ते सत्तर लोक याच गोष्टीमुळे दुःखी असतात की आपल्याबद्दल बाकीचे लोक काय विचार करत असतील. आपण मराठीत पण म्हणतो ना की लोक काय म्हणतील, आणि यावर खूप सारे मीम्स पण बनवतो. बेसिकली आजपर्यंत असा एकही व्यक्ती नसेल ज्याने विचार केला नसेल की लोक काय म्हणतील. आता आपण ही गोष्ट एका एक्झाम्पलने समजून घ्या. एखादं जहाज असतं जे समुद्रामध्ये बुडतं. ही बातमी आपण बऱ्याच वेळेला ऐकू ऐकली असेल. आता जहाज समुद्रामध्ये का बुडतं? समुद्राच्या पाण्यामुळे तर ते बुडत नसेल. जोपर्यंत ते पाणी स जहाजाच्या आतमध्ये प्रवेश करत नाही तोपर्यंत. तसं बघायला गेलं तर जहाजाच्या आजूबाजूला फक्त पाणीच पाणी असतं, परंतु एकदा का ते पाणी जहाजाच्या आतमध्ये शिरायला सुरुवात झाली की जहाज बुडतं. सेम गोष्ट आपल्या विचार नियमांना लागू होते. आपल्या आजूबाजूला खूप निगेटिव्ह, खूप पॉझिटिव्ह लोक असतात, परंतु त्यांच्या विचारांचा आपल्यावर तोपर्यंत परिणाम होत नाही जोपर्यंत तो आपण करून घेत नाही, जोपर्यंत त्यांच्या विचारांना आपण आपल्या आतमध्ये परमिशन देत नाही तोपर्यंत. आता या गोष्टीला लहान मुलं मात्र अपवाद असतात, कारण लहान मुलं हे मातीच्या घड्याप्रमाणे असतात. आपण ज्याला त्यांना जसं घडवू तसं ते घडत जातात. एखाद्या मूल गर्भात गर्भामध्ये असताना आईच्या विचारांचा त्या मुलावर खूप परिणाम होतो. आईचे विचार कसे आहे, निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे, आईचे ॲक्शन्स कसे आहे, या सगळ्या गोष्टींचा त्या मुलावर खूप परिणाम होतो. आणि एकदा का मूल जन्माला आलं, त्याच त्याच्या घरचे, त्याचे नातेवाईक, त्याचे शिक्षक, त्याचे मित्रमंडळी या सगळ्या गोष्टींचा त्याच्या विचारांवर परिणाम होतो आणि त्याप्रमाणे त्याचे विचार घडत जातात. परंतु जसं असा मनुष्य मोठा होत होत जातो तसे तसे त्याचे स्वतःचे विचार डेव्हलप होत जातात आणि अशा वेळेस मात्र त्याचे विचार खूप पॉवरफुल असतात आणि त्याच्यामुळे त्याच्या विचारांचा, बाकीच्यांच्या विचारांचा, बाकीच्या सराउंडिंगचा त्याच्या विचारांवर हा खूप फास्ट परिणाम होत असतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या निगेटिव्ह निगेटिव्ह व्यक्तीबरोबर होता. एक अशी व्यक्ती जी तिच्या हेल्थच्या बाबतीत बाबतीत कंटिन्युअसली कंप्लेंट करत होते. तिला असं काही मेजर आजार वगैरे नसतो, परंतु रोज काही ना काही दुखत असतं आणि I am sure अशी व्यक्ती मात्र प्रत्येकाच्या आजूबाजूला एकतरी नक्की निघते. त्या व्यक्तीला असा काही प्रॉपर आजार वगैरे काहीच नाही, फक्त कंटिन्युअसली काही ना काही काही ना काही दुखत असतं. आता जोपर्यंत तुम्ही कॉन कॉन्शियस आहात तोपर्यंत त्या व्यक्तीच्या विचारांचा तुमच्या विचारा तुमच्या मनावर, तुमच्या विचारांवर काहीच परिणाम होत नाही, तुमच्यावर काहीच परिणाम होत नाही. परंतु एकदा की त्या व्यक्तीचे विचार तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जायला सुरुवात झाली, हळूहळू तुमच्या तुमच्यावर सुद्धा त्या विचारांचे परिणाम व्हायला सुरुवात होतात आणि हळूहळू तुमच्या हेल्थला सुद्धा प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होतात.
ज्यावेळेस तुम्हा तुम्ही हे विचार नियम शिकता, ज्यावेळेस तुम्ही हे विचार सूत्र समजून घेतात, त्यावेळेस ऑटोमॅटिकली तुम्हाला आजूबाजूच्या विचार आजूबाजूच्या लोकांचे विचार समजतात, आजूबाजूच्या लोकांच्या विचारांमध्ये निगेटिव्हिटी समजते, पॉझिटिव्हिटी समजते आणि तुम्ही ऑटोमॅटिकली त्या व्यक्तींपासून एक डिस्टन्स मेंटेन करता, एक डिस्टन्स ठेवून त्या व्यक्तींबरोबर वागतात आणि हळूहळू तुमच्यावर त्या विचारांचा, त्यांच्या विचारांचा परिणाम होण्याची शक्यता कमी होत जाते. आता याचा पुढचा पार्ट म्हणजे आपल्या विचारांचा इतरांवर कसा परिणाम होतो. आता बऱ्याच वेळेला लोक असे विचार करतात की यार माझे विचार जर एवढे पॉवरफुल आहे तर मला माझ्या आयुष्यात जे पाहिजे ते मिळवता येतं, माझ्या विचारांमध्ये जर एवढी शक्ती आहे तर मी मला हवं ते मिळवू शकतो. हो, बऱ्याच वेळेला ती गोष्ट पॉसिबल आहे, परंतु जर तुमच्या विचारांचा, जर तुमच्या मॅनिफेस्टेशनचा इतरांच्या आयुष्यावर वाईट परिणाम होणार नसेल तर. ही गोष्ट आपण एका एक्झाम्पलने समजूया. आता एखाद्या व्यक्तीकडे एक खूप छान सायकल आहे आणि तुम्हाला ती सायकल एनी how हवीच आहे. आता अशा वेळेस काय होतं, जर ती सायकल तुम्हाला मिळेल पण, परंतु जर त्या व्यक्तीचं त्या सायकलशिवाय सर्व्हाइव्ह होणंच पॉसिबल नाहीये. त्या व्यक्तीचा इन्कमचं साधन ते सायकल आहे, त्या व्यक्तीकडे फक्त तेवढीच एक सायकल आहे ज्याच्याने तो आजूबाजूला जाऊ शकतो, ज्याच्याने तो सर्व्हाइव्ह करू शकतो. ती सायकल त्याच्या सर्व्हायव्हिंग मोडमध्ये असेल तर ती सायकल तुम्हाला कधीच मिळणार नाही, कारण ती त्याच्या तुमच्यापेक्षा जास्त त्याला महत्वाची आहे. सो या अशा सुद्धा काही गोष्टी आहे ज्याच्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण राहतात. अशा अशा गोष्टींमुळे तुम्ही कितीही मॅनिफेस्ट केलं तरी ती गोष्ट तुम्हाला मिळत नाही. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण मॅनिफेस्टेशन करायला हवं. सो अशा प्रकारे एका कोणत्याही एक्स वाय झेड व्यक्तीचा आपल्या विचारांवर होणारा परिणाम आणि आपल्या विचारांचा दुसऱ्या व्यक्तींवर होणारा परिणाम हे आपण शिकलो. Thank you.